सरस्वती गणपती काटकर, इचलकरंजी, सद्गुरू शिवलाल स्वामी महाराज मठ शिष्या. अष्टभुजा अंबिका आली दारात, अष्टभुजा अंबिका आली दारात, सजविला देवारा यावे घरात, सजविला देवारा यावे घरात, आई सजविला देवा यावे घरात. यावे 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 अंबे सुंदरी, यावे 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 अंबे सुंदरी, सर्व पूजेची केली तयारी, सर्व पूजेची केली तयारी. हळदी कुंकवान आई भरली परात, हळदी कुंकवान आई भरली परात, सजविला देवारा यावे घरात, सजविला देवारा यावे घरात, आई सजविला देवा यावे घरात. आईने नेसली लाल पैठणी, नाकात नथनी मोरणी ल्याली. आईने नेसली लाल पैठणी, नाकात नथनी मोरणी ल्याली. गीत तुझे गाते मी मधुर स्वरात, गीत तुझे गाते मी मधुर स्वरात, सजविला देवारा यावे घरात, सजविला देवारा यावे घरात, आई सजविला देवा यावे घरात. नवरात्र सण हा तुझा मोठा, रस्त्याने भरिल्या चारी वाटा. नवरात्र सण हा तुझा मोठा, भक्ताने भरिल्या चारी वाटा. दैत्याला मारुनिया पडली घोरत, दैत्याला मारुनी पडली घोरत, सजविला देवा यावे, सजविला देवारा यावे घरात, आई सजविला देवार यावे घरात. आईचा छबीना मिरवत येई, संगे शिपाई महंत पायी. आईचा छबीना मिरवत येई, संगे शिपाई महंत पायी. ढोल वाजे संबळ वाजे वाजे जोरात, ढोल वाजे संबळ वाजे वाजे जोरात, सजविला देवा रायावे घरात,
सजविला
देवा रायावे घरात, आई सजविला देवा रायावे घरात. आईची महती त्रिभुवन गाजे, आनंदी नाव तुला ग साजे. आईच्या जमीन आईची महती त्रिभुवन गाजे, आनंदी नाव तुला ग साजे. तुका म्हणे आई भरली चराचरात, तुका म्हणे आई भरली चराचरात, सजविला देवा रायावे घरात, सजविला देवा रायावे घरात, आई सजविला देवा रायावे घरात. अष्टभुजा अंबिका आली दारात, अष्टभुजा कालिका आली दारात, सजविला देवा रायावे घरात, सजविला देवा रायावे घरात, आई सजविला देवा यावे घरात. सद्गुरुनाथ.